काल परवा मी आमच्या वडेट्टीवार साहेबांचं एक वाक्य त्या ठिकाणी वाचलं, खरं खोटं माहित नाही. ते म्हणाले की देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने ओबीसींकरता काहीच केलं नाही. त्यांना हे माहितीच नाही की ते ज्या ओबीसी मंत्रालयाचे मंत्री आहेत, ते मंत्री खातच मी निर्माण केला. तुम्ही म्हणालात की ते आपल्या यांनी चर्चा केली नव्हती, आमच्या राऊत साहेबांनी. मग आमचे थोरात साहेब म्हणाले की नाही नाही, हे का सांगतात, चर्चा तर ऑलरेडी झाली होती. मग ते म्हणाले की माझं तर ठरलं होतं, पण अजितदादा नाही म्हणाले. मग अजितदादा म्हणाले माझा काय संबंध येतो? मग त्यांनी सांगितलं की 8 वेळा मुख्यमंत्र्यांकडे फाईल पाठवली आणि मुख्यमंत्र्यांनीच ती मंजूर केली नाही. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर पूर्ण मौन धोरण ठेवलं. एक अक्षरही विजेच्या बिलाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री बोललेच नाही. आमचे राज्यमंत्री महोदय ते दिल्लीला गेले होते आणि कशाला दिल्लीला गेले? महाराष्ट्राच्या कंत्राटी कायद्याविरुद्ध इथेच आंदोलन करायला पाहिजे ना. इथे म्हटलं पाहिजे ना, पहिले महाराष्ट्राने केलेला कायदा रद्द करा, कारण महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या कायद्यात काहीच फरक नाही आहे. आणि म्हणून आपण बघा, महाराष्ट्रामध्ये आमच्या थोरात साहेबांनी ट्रॅक्टर चालवलं, पण जनता नाही उतरली, शेतकरी नाही उतरले. 25,000 50,000ची घोषणा तुम्ही केली होती ती तर सोडाच, पण अध्यक्ष महोदय त्यानंतर तुम्ही आता जी घोषणा केली तेही पैसे शेतकऱ्याला मिळालेले नाहीत. आपल्याला माहिती आहे, आपल्या काळात बोंडअळी आली होती आणि त्याच्यानंतर आपण बोंडअळी येऊ नये म्हणून उपाययोजना सुरू केल्या होत्या. यावर्षी उपाययोजनाच केल्या नाहीत, तुम्ही शेती शाळाच घेतल्या नाहीत बोंडअळीच्या संदर्भातल्या. किती फेरमेंट ट्रॅप्स तुम्ही दिले सांगा? बोंडअळीने आणि खोडकिडीने ज्यांचं नुकसान झालं त्यांचे पंचनामे झाले नाहीये. मला सांगा अजित दादा, 3,000चा चेक मुख्यमंत्र्यांच्या हाताने, म्हणजे राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला हे जे म्हटलं जातं, आणि मग ह्या अपमानाने का बरं तुम्ही व्यथित नाही होतो? हा नाही त्या मुख्यमंत्र्याचा अपमान आणि त्या शेतकऱ्याचा अपमान. कशा कोविड सेंटरमध्ये काय काय झालं आणि ते कोणी कोणी घेतले आणि कशा प्रकारे त्यांना बिना टेंडरचे दिले आणि कशा प्रकारे तिथे लोकच नव्हते आणि तरी पेमेंट केले, काय रेट लावले, सगळं आम्ही तयार केलं. कायदेशीरी तुम्हाला सांगतो आणि फॅक्च्युअली सांगतो. आता फॅक्च्युअल सांगतो, उद्या आर्ग्युमेंट नाहीत. कोर्टाने काय सांगितलं सांगतो, माझ्या जो शब्दशः आहे, कोर्टाने सांगितलं की we are not going to hear you, आता याच्यावर आर्ग्युमेंट होणार नाही, 5 मिनिटाचा वेळ आहे, त्यावेळी तुम्ही येऊन एवढंच सांगायचं आहे की ऑर्डर तुम्ही परत घेताय की आम्ही क्वॅश करायचं. म्हणजे आज तर असं आहे की तुम्ही सोशल मीडियावर या सरकारच्या विरुद्ध एकही वाक्य लिहिलं तर तुम्हाला अटक झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आमच्या काळात आम्ही मुख्यमंत्री होतो, आमचे सगळे मंत्री होते, लिहिलं ना लोकांनी, अनेक गोष्टी लिहिल्या, विरोध केला, अनेक वेळा केला.
पण असं काही कोणाला पकडून जेलमध्ये नाही घातलं आम्ही. अर्णव गोस्वामींची केस आहे. 50 कायदे आपल्याकडे आहेत की ज्या कायद्याने आपण त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावर चुकी करता कारवाई करू शकत होतो, डिफेमेशन करू शकत होतो, अजून चार गोष्टी करू, ते नाही केलं आपण. त्यांची बंद झालेली केस, बंद झालेली ती ओपन केली. हा, सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर वाचा ना, तोच घेऊन आलो आहे. हा, तोच घेऊन आलो आहे. कधी वाचत जा सुप्रीम कोर्ट वगैरे. तुम्हाला असं वाटतं की हायकमांड म्हणजे supreme court. High command supreme court नसते. अतिशय स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय? सर्वोच्च न्यायालय असं म्हणतंय की सुप्रीम कोर्टाने तीन टेस्ट दिल्या आहेत की ज्याच्या आधारावर 306 लागू होतं, अबेटमेंट लागू होतं आणि या केसमध्ये ही टेस्ट ते पूर्ण करत नाही म्हणून 306 लागू होत नाही. तुम्ही जे बोललात ना, त्याचं हे उत्तर सुप्रीम कोर्टाने दिलंय. मी एवढंच तुम्हाला सांगून राहील, सत्ता ही डोक्यात जाता कामा नये. हा दुरुपयोग आहे. अध्यक्ष महोदय, कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे. कोणी तुमच्या विरुद्ध बोललं, त्याच्यावर डिफेमेशन करा, जेलमध्ये टाका. तुमच्या मनातील तसं घर नाही तोडताय. कायद्याचं राज्य आहे, पाकिस्तान नाहीये, तानाशाही नाही आहे इथे, लोकशाही आहे, लोकशाही. आमच्या विरुद्ध बोललं की आम्ही त्याला केसमध्ये फसवू, हे नाही चालत. हे कायद्यात नाही आहे. लोकशाहीची मूल्य जी आहेत ती केवळ भाषणात बोलण्याची नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि मग गावभराचं सांगायचं, दिल्लीत काय आणि राजस्थानमध्ये काय, आपल्या पायाखाली काय आहे, आपण काय दिवे लावतोय, हे कुठेतरी समजलं पाहिजे.